Shri swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या Swami Mauli या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो. तर आजचा आपला विषय होणार आहे बघा, गुरुपुष्यामृत योग येणार आहे 24 तारखेला, 24 जुलै या दिवशी. त्या दिवशी अमावस्या देखील आहे. तर 24 जुलैच्या दिवशी आपली अमावस्या आल्यानंतर 25 तारखेपासून आपला श्रावण जो महिना आहे तो चालू होणार आहे. खूप चांगला योग आहे आणि त्यासाठी तुम्हाला सांगेल, गुरुपुष्यामृत योगापासून तुम्हाला जर वातींची सेवा जी असते ती चालू करायची असेल तर नक्कीच करावा. मागच्या वर्षी मी टाकलेला होता व्हिडिओ आणि तेव्हा प्रश्न विचारण्यात आला होता की ताई वातींची सेवा म्हणजे नेमकी कशी करावी, बऱ्याच लोकांना समजत नाही. तर ती इतकी सोपी आणि साधी सेवा आहे तुम्हाला सांगेल. तर आपल्याला वातींची सेवा, गाईचं तूप जे असतं ते आपल्याला हवं असतं आणि वाती हव्या असतात फक्त बस. आणि आपल्याला बघा, देव हे देवता जे असतात ते मंत्र स्तोत्रांच्या अधीन असतात, हे लक्षात घ्या सगळ्यात आधी. बरेच लोक सेवा करत असतात, बऱ्याच गोष्टी करत असतात, विकत वस्तू आणतात आणि मग करतात. पण तुम्हाला सांगू का, घरात अशा काही गोष्टी असतात आपल्या की त्या वापरून आपल्याला सेवा करायच्या असतात आणि अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने मनापासून करा, एका विश्वासाने करा, तुम्हाला फलप्राप्तीही मिळत असते. 100% या सेवेचा रिझल्ट आहे. मी स्वतः ही सेवा केलेली म्हणून मी तुम्हाला सांगेल, ही सेवा मनापासून करा असं मी सांगेल. आता ही सेवा करत असताना काय करावं बघा, पहिल्या दिवशी संकल्प करावा. गुरुपुष्यामृत योगावर ही सेवा आपल्याला चालू करायची आहे. त्या दिवशी आपण संकल्प करावा की मी ही सेवा अशा अशा कामासाठी करत आहे. आपल्या घरात देवघरासमोर बसून आपण संकल्प करायचा आहे आणि आपल्याला सेवा त्या दिवशी सुरुवात करायची आहे. आता गुरुपुष्यामृत योग जो आहे तो 24 तारखेला गुरुवारी आलेला आहे. आता गुरुपुष्यामृत योग जो आहे त्या दिवशी बघा दीपपूजन देखील आहे आणि गुरुपुष्यामृत योग आहे, अमावस्या देखील आहे. पण गुरुपुष्यामृत योग हा दुपारी 4:44 नंतर चालू होणार आहे. तर आपली पहिली जी वात आहे त्या दिवशी त्यावेळेस लावायची, त्यानंतर तुम्ही लावायची 4:44 नंतर संध्याकाळी तुम्हाला सेवा करायची आहे. आता दुसऱ्या दिवशी ही सेवा कधी करावी बघा, दुसऱ्या दिवशी तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी तुमचा वेळ जेव्हा साध्य होईल तशा पद्धतीने तुम्ही करू शकता, पण टाइम एकच ठेवायचा. आपण सकाळी करत असणार तर सकाळीच करा, संध्याकाळी करत असणार तर संध्याकाळी करा रोज. पण त्या दिवसाचा टाइम जो आहे गुरुपुष्यामृत योग हे 4:44 नंतर चालू होणार आहे. तर त्यानंतरच तुम्ही पहिल्या दिवशी सेवा करायची आहे. दुसऱ्या दिवशी तुम्ही ठरवायचा तुमचा वेळ कसा साध्य होईल. तर ही सेवा चालू करत असताना जसं मी तुम्हाला सांगितलं संकल्प करावा, त्यानंतर पहिल्या दिवशी एक फुलवात आपल्याला प्रज्वलित करायची आहे. गाईचं तूप जे असतं त्यामध्ये बघा लक्ष्मी प्राप्ती, लक्ष्मी मातेला गाईचं तूप हे प्रिय असतं, म्हणून आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी, आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी, आपलं घर असो नोकरी असो, बरेचसे अवघड प्रश्न आहेत आर्थिक बाबतीत, ते प्रश्न सुटण्यासाठी ही सेवा आपण करू शकतो. कष्ट भरपूर करतायत पण त्या कर्जाला मार्गच मिळत नाहीये किंवा मार्ग मिळत नाहीये, दुःख खूप येत आहे वाटेला, अशा कारणासाठी ही म्हणजे लक्ष्मी प्राप्तीसाठी ही सेवा तुम्हाला करायची आहे. तर यासाठी बघा तुम्हाला पहिल्या दिवशी एक वात प्रज्वलित करायची आहे. एक वात प्रज्वलित म्हणजे ती गाईच्या तुपाचीच असावी. गाईचं तूप हे लक्ष्मी मातेला अतिप्रिय असतं, म्हणून तुम्हाला सांगेल गाईचं तूपच वापरा. अगदी बघा काही जास्त लागणार आहे, एक डब्बा आणला तर आपली सेवा घडून येत असते. ही सेवा तुम्हाला 24 दिवस करायची आहे. 24 दिवस म्हणजे बघा 24 तारखेला सुरुवात केली तर 24 दिवसांपर्यंत तुमची सेवा जाईल. पहिल्या दिवशी तुम्हाला एक वात प्रज्वलित करायची आहे. म्हणजेच काय बघा, ही मोठा दिवा असेल तुमच्याकडे तर दिवा घ्या, दिवा नसेल तर एक मोठी डिश असेल तर तुम्ही घेऊ शकतात या पद्धतीने. आता पहिल्या दिवशी तुम्हाला बघा एक वात जी असते ती प्रज्वलित करायची असते. ही तुपात भिजवलेली वात जी पहिल्या दिवशी एक वात प्रज्वलित करा. दुसऱ्या दिवशी 2 वाती ज्या असतात तुपात भिजवलेल्या 2 वाती आपल्याला प्रज्वलित करायच्या आहेत. तिसऱ्या दिवशी आपल्याला 3 वाती घ्यायच्या, त्या प्रज्वलित करायच्या आहेत. चौथ्या दिवशी 4 वाती घ्यायच्या, फुलवाती 4 घ्यायच्या आहेत. ठीक आहे, पहिल्या दिवशी 3 घेतल्या, चौथ्या दिवशी 4 वाती घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने दररोज एक एक अशा वाढवायच्या आणि अशा पद्धतीने 12 पर्यंत जायचं आहे. म्हणजे 12व्या दिवशी 12 फुलवाती आपल्या येतील. ठीक आहे, आणि 12व्या दिवशी 12 फुलवाती आल्यानंतर त्याच्या दुसऱ्या दिवशी, समजा आज माझ्या 12 फुलवाती आल्या तर दुसऱ्या दिवशी सुद्धा तुम्हाला 12च फुलवाती प्रज्वलित करायच्या आहेत. आणि त्यानंतर आपल्याला उतरता क्रम म्हणजे 12 नंतर 11, 10, 9, 8 असं करत करत 1 पर्यंत जायचं आहे. परत तुम्हाला समजलं असेल ज्या पद्धतीने आपण चढवतो म्हणजे 1, 2 वाती, मग 3 वाती अशा पद्धतीने 12 पर्यंत जाऊ. नंतर 12 झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी पण 12 प्रज्वलित करायच्या, नंतर उतरत्या क्रमाने आपण करायचे, अशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे. ठीक आहे, तर या पद्धतीने तुम्हाला सेवा करायची. ही सेवा करत असताना तुम्हाला मंत्र स्तोत्र म्हणायचे असतात. आता बघा, आता मंत्र कुठले म्हणावे? आपण जेव्हा आपण ही सेवा करत असतो किंवा दिवा ज्या वाती प्रज्वलित करणार आहोत तर वाती प्रज्वलित करत असताना किंवा जळत असताना आपल्याला सेवा करायची आहे. सेवा करत असताना लक्ष्मी मातेला कोणते मंत्र स्तोत्र ते मेन आहे. असं नाही की आपण वाती प्रज्वलित केल्या आणि सोडून दिलं, हे नाही करायचं. हे तर सगळेच करतील, पण बघा देवता हे मंत्रांच्या अधीन असतात, सेवेच्या अधीन असतात, हे लक्षात घ्या. म्हणून आपल्याला मंत्र स्तोत्र म्हणायचे आहेत. तर सर्वप्रथम तुम्हाला सांगेल लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र हे 16-16 वेळा मंत्र म्हणायचे आहेत आपल्याला. नवार्णव मंत्र हा 16 वेळा म्हणावा, कुबेर मंत्र हा 16 वेळा म्हणावा, श्री सुक्त हे एक वेळा म्हणा, जमलंच तर 16 वेळा म्हणा. तुमचा प्रॉब्लेम मोठा असेल तर तुम्ही 16 वेळा सुद्धा म्हणू शकता, एक वेळा म्हटलं तरी देखील चालेल. नंतर लक्ष्मी अष्टकम जे आहे, महालक्ष्मी अष्टकम, ते सुद्धा तुम्ही एक वेळा म्हणू शकता. या सेवा तुम्हाला करायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला सांगेल Venkatesh stotra हे सुद्धा तुम्ही म्हणू शकतात. एक वेळा म्हटलं तरी देखील चालेल. या सेवा ज्या आहेत या तुम्हाला म्हणायच्या, जेवढ्या तुम्ही जास्तीत जास्त सेवा करणार तेवढंच तुम्हाला फलप्राप्ती ही जास्त प्रमाणात मिळायचे चान्स असतात. म्हणून तुम्हाला सांगेल या सेवा ज्या आहेत या नक्कीच लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा आहेत, या तुम्हाला करायच्या आहेत. जर वेळ काळ उरला तर विष्णू सहस्रनाम तुम्ही म्हणू शकतात, कारण भगवान विष्णूंची सेवा ज्या घरामध्ये होत असते त्या घरामध्ये कशाचीही कमी पडत नाही. ठीक आहे, या पद्धतीने तुम्हाला मंत्र स्तोत्र त्या दिवशी म्हणायचे आहेत. आणि मंत्र जे आहेत जसं सांगितलं लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, नवार्ण मंत्र, नंतर तुम्हाला सांगितलं कुबेर मंत्र, हे मंत्र तुम्हाला 16-16 वेळा निदान म्हणायचे आहेत. ठीक आहे, आणि तुम्हाला सांगेल जी राख आता आपण प्रज्वलित केला किंवा सेवा सगळं काही झालं, त्यानंतर जी रक्षा पडणार आहे, आता ही रक्षा काय करावी, आपण फेकून द्यावी का, तर नाही. ही रक्षा पडल्यानंतर ही रक्षा सांभाळून ठेवायची आहे. पूर्ण 24 दिवसाची सेवा झाल्यानंतर ही रक्षा आपण कुंडीत व्यवस्थित टाकून द्यायची आहे, पुरून द्यायची, ती इकडे तिकडे टाकू नका असं सांगेल. त्यानंतर पुढचं अजून तुम्हाला सांगेल बघा, आपली सेवा चालू असताना बघा 24 दिवसाची सेवा राहील, मग महिलांचा मासिक धर्म येणारच आहे बरोबर, कारण कोणाचं केव्हा तारीख असते, केव्हाची कोणाची केव्हा असते, तर आपल्याला 4 दिवस ही सेवा स्किप करा. तुमचं समजा आता 4 वाती झालेल्या आहेत आज आणि उद्या मासिक धर्म आला तर मग 4 दिवस स्किप करा. 5व्या दिवशी किंवा 6व्या दिवशी तुम्ही सेवा करणार असणार त्या दिवशी 5 वाती ज्या आहेत तिथून सुरुवात करायची, कारण हे नैसर्गिक आहे, ते आपल्या हातात नाही, तर अशा पद्धतीने सेवा करा. ठीक आहे, आणि ही सेवा केल्यानंतर किंवा ही सेवा करत असताना तुम्ही जेव्हा पण दिवा प्रज्वलित करणार, वाती प्रज्वलित करणार आहे, तेव्हा मी तुम्हाला आवर्जून सांगेल न उठता तुम्हाला ही सेवा करायची. एकदा का तुम्ही सेवेला बसले तर उठायचं नाही, कोणासोबत बोलायचं नाही, ना बघायचं नाही, ना मोबाईलवर बोलायचं नाही. तुम्ही फक्त एका जागी बसावं, आसन एक ठेवावं आणि एका जागी बसून तुम्हाला ही सेवा पूर्ण करायची आहे. आपला जो दिवा प्रज्वलित होणार आहे, अग्नी प्रज्वलित होणार आहे, त्या अग्नी देवताकडे लक्ष ठेवावं. तिथे वेगवेगळ्या प्रकारचे आकार कोणत्या ना कोणत्या रूपात तुम्हाला संकेत मिळतील असं मी तुम्हाला सांगेल. किंवा आपल्या वाती ज्या असतात त्या शांत झाल्यानंतर जेव्हा रक्षा बनत असते त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचा आकार तयार होतो, म्हणजे आपल्याला कुठले तरी शुभ संकेत मिळत असतात. आणि नक्कीच लक्ष द्या या सेवेकडे. माझा स्वतःचा छोटा अनुभव आहे, मी तो साईडला टाकेल की वाती शांत झाल्यानंतर गणपती बाप्पांचा आकार तयार झाला होता माझ्या एक वेळेस सेवेला, जेव्हा पण मी केली होती 2 वर्षापूर्वी. तर नक्कीच तो फोटो असेल तर मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर अशा पद्धतीने तुम्ही सेवा करा. या सेवेचा 100% रिझल्ट आहे हे मी तुम्हाला सांगेल. फक्त सेवा ही मनापासून करायची तुम्हाला. श्री सूक्त जास्तीत जास्त म्हणायचा प्रयत्न करा, नक्कीच या सेवेचा लाभ घ्या. चला मग सांगितलेली सेवा ही इथेच थांबवते, नंतर अजून भेटेल पुढच्या अशाच व्हिडिओ सोबत. तोपर्यंत श्री swami samarth अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला काही प्रश्न असेल तर नक्कीच विचारा, मार्गदर्शन करायचा नक्कीच छोटासा एक प्रयत्न करेल.